आज बघा आपण छान अशी सुंदर ट्रॅव्हल बॅग बघणार आहोत फुल साईजची. तर हा व्हिडिओ पूर्ण बघा, एकदम मस्त व्हिडिओ आहे, उपयोगी व्हिडिओ आहे. आता सुट्टीचे दिवस चालू झाले आहेत, तर जो तो आपापला म्हणजे बाहेर जातो फिरायला, तर अशा काही ना काही बॅग लागतात, आपण बाहेरून आणतो, त्याला सिंगल शिलाई असते. तर आपण बघा मस्त अशी घरच्या घरी बॅग कशी शिवू शकतो ती आज मी तुम्हाला ट्रॅव्हल बॅग दाखवलेली आहे. मस्त अशी आहे बघा, चार कप्प्यांची बॅग आहे. दोन कप्पे असे बाजूला लावलेले आहेत, या बाजूला एक कप्पा इथे आहे, एक कप्पा आतमध्ये आहे आणि हा एक मोठा कप्पा शिवलेला आहे. तर आज आपण ही बॅग अशी बघणार आहोत, तर व्हिडिओ पूर्ण बघा आणि कसा वाटला तर मला तुम्ही कमेंट करून सांगा. आणि चॅनल जर नवीन आला असेल तर प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, व्हिडिओ पूर्ण बघा. चला पटकन कसं केलं आहे, शिवलं कसं आहे ते आणि कटिंग कसं केलं आहे ते बघूया आपण. चला पटकन. तर इथे बघा मी एक सिंगल पीस घेतलेला आहे. वरती बघा मी डिझाईनचा कपडा ठेवलेला आहे. तुम्ही डिझाईनचा कपडा कोणता पण घेऊ शकता बॅग शिवायला. आता हा माझ्याकडे हा वॉटरप्रूफचा कपडा होता तर तो मी घेतलेला आहे. त्याची उंची बघा पंचे पंचेचाळीस आहे, फोर्टी फाय, आणि रुंदी आहे ना तेवीस आहे. हे बघा रुंदी तेवीस इंच आहे आणि उंची पंचेचाळीस आहे. असा मी हा सिंगल कपडा घेतलेला आहे. त्याला बघा मी कपडा आतमध्ये फॉर्म आणि अस्तर एकत्र करून ते जॉईन करून घेतलेलं आहे, शिलाई मारून घेतलेला आहे. आणि आता ह्यालाच बघा बॉक्स तयार करण्यासाठी मी हे दोन पीस घेतलेले आहेत. साडे अकरा बाय हे दहाचं पीस आहेत दोन. मी हे दोन पीस घेतलेले आहेत. त्याला पण बघा सेम शिलाई आणि ते मारून घेतलेलं आहे, जॉईन करून घेतलेलं आहे. आता त्याच्यावरतीच बघा हे पण पॉकेट तयार करून घेण्यासाठी हे पण मी दोन पीस घेतलेले आहेत. हे असे दोन पीस ते आपल्याला दोन साईडला बॉक्स बॉक्स तयार करायचा आहे आणि असाच एक सिंगल पीस पुढच्या बाजूला आपल्याला ला लावून घ्यायचा आहे तो. तर इथे बघा मी आता एक सिंगल पीस घेतलेला आहे, ह्याला आपण चैन लावून घेणार आहोत. हे आता आपण एक बॉक्स पुढचा तयार करतो आहे. चैन बघा सेम मापाची घेतलेली आहे, रनर समोरासमोर टाकून घेतलेले आहे.
पॉकेट बघा आपण शिवून घेतलेला आहे. चैन लावून वरून बघा दाब शिलाई मारून घेतलेली आहे. चैन लावल्यानंतर कोणतं पण आपण पॉकेट शिवल्यानंतर त्याला दाब शिलाई आवर्जून मारत जा. आणि ह्याला बघा खालच्या बाजूनी एक फोल्ड मारून घेतलेला आहे आणि माझा ह्याचा लब लोबो पण लावून घेतलेला आहे. तर आता तोच पीस बघा आपल्याला तो एक पीस आपण सिंगल घेतलेला आहे ना मेन पीस, त्याला लावून घ्यायचा आहे पुढच्या बाजूला. तर त्याच बॅ पीसचा बघा मी सेंटर काढून घेतलेला आहे. तिथून बघा पाच इंचावर टिकमार्क करून घ्यायचा आहे आणि तिथून आपल्याला तो पॉकेट आपल्याला जॉईन करून घ्यायचा आहे. त्याचा पण बघा मी सेंटर भाग काढून घेतलेला आहे. त्याचा पण सेंटर भाग काढून घ्यायचा. हे बघा सेंटर भाग काढून घेतलेला आहे आणि ते सेम समोरासमोर लावून त्याला शिलाई मारून तो पॉकेट आपल्याला तिकडे शिवून घ्यायचा आहे. शिलाई बघा बॉक्सला पूर्ण याला मारून घेतलेली आहे. या साईडला डबल शिलाई मारून घ्यायची आहे आणि या साईडला सिंगल शिलाई मारून घ्यायची आहे, कारण इथे आपला बेल्ट येणार आहे बॅगेचा, इथे काहीच येणार नाही हे, म्हणून इथे मी डबल शिलाई मारून घेतलेली आहे. आणि या दोन्ही बाजूला बेल्ट येणार आहे म्हणून तिथे सिंगल शिलाई मारून घेतलेली आहे. आता हा बघा कसा मी बॉक्स तयार केलेला आहे ना, तसाच आतल्या बाजूने पण बघा आपल्याला हा एक मी जॉईन करून घेतलेला आहे. मी याच अस्तरच्याच कपड्याचा हा पीस घेऊन तसाच सेम बॉक्स जॉईन करून घेतलेला आहे. हा आतला कप्पा आपला तयार झाला आणि हा बाहेरचा कप्पा तयार झाला. आतल्या कपड्याचा पण सेम मेजरमेंट तेच आहे जे मी तुम्हाला दाखवलं होतं, साडे अकरा बाय दहा. सेम हा आतला पण पॉकेट सेम तसाच तयार करून घ्यायचा आहे. व्हिडिओ मोठा होईल म्हणून मी हा अगोदरच जॉईन करून घेतला होता. फक्त हा मी ती आता ही तुम्हाला फ्रंट साईड दाखवली आहे, सेम तसंच तुम्हाला तसं लावून घ्यायचं आहे पॉकेट. आता हा बघा मी अकरा बायचे तुम्हाला साडे अकरा बाय दहाचे तीन पीस दाखवलेत ना, त्यातला एक पीस घेतलेला आहे. सेम मापाची चैन घेतलेली आहे, रनर समोरासमोर टाकून घेतलेले आहे. चैन आपण लावून घेऊया. पीसला बघा चैन लावून दाब शिलाई मारून घेतलेली आहे. आता हा तो पीस आपल्याला साडे अकरा बाय साडे अकराच्या पीसला आपल्याला जॉईन करून घ्यायचा आहे. तर त्याला मग आपण पहिला टिक मार्क करून घेऊया. दीड दीड इंचावर टिक मार्क करून घ्यायचा आहे.
हे बघा, दीड दीड इंचावर टिकमार्क करून घ्यायचा आहे आपल्याला आणि त्याच्यावर तो पीस आपल्याला जॉईन करून घ्यायचा आहे. आणि पीस ठेवताना बघा व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे तसंच करा, कारण तो पीस आपल्याला असा पलटी करून घ्यायचा आहे. तिथून शि शिलाई मारून घेऊया. शिलाई मारून झालेली आहे. पॉकेट बघा मस्त तयार झालेला आहे. आता आपल्या ह्या एक साईडचा पॉकेट तयार झालेला आहे. हे बघा मस्त असा भला मोठा पॉकेट आपला तयार झालेला आहे. आता मी तसाच दुसरा पण तसाच सेम शिवून घेते. तर इथे बघा मी दोन्ही पण पॉकेट एकसारखे शिवून घेतलेले आहेत. आपले हे दोन बाजूचे दोन पॉकेट आपले मस्त तयार झालेले आहेत. तर आता हे आपण बाजूला ठेवून देऊया. आणि आता इथे बघा आपल्याला बॅगला बेल्ट लावायचा आहे. हे बघा बेल्ट घेतलेला आहे. असा अख्खा रोल भेटतो बेल्टचा. आता हा दीड इंचाचा आहे, ह्याच्यामध्ये एक इंच, दीड दीड इंच, दोन इंच, अडीच इंचापर्यंत बेल्ट बेल्ट भेटतो. तर असे मोठमोठे बंडलच असतात ते, ते मीटरवर वगैरे भेटत नाही. प्रत्येक कलरमध्ये असे रोल असतात, भेटतात. तर आता मी त्यातलाच बघा माझ्याकडे ब्लॅक कलरचा आहे, तर आपण तो लावून घेणार आहोत. आणि लावताना तो बेल्ट कटिंग बिटिंग करून नाही घ्यायचा, डायरेक्ट तो रोलमधूनच असं लावत जायचा आहे. बघा आता आपण तिथे पुढचा जो पॉकेट लावलेला आहे ना फ्रंट साईडचा, तिथून आपल्याला बेल्ट जॉईन करत जायचा आहे. तिथून बघा आपल्याला बेल्ट जॉईन करायचा आहे. या बाजूने बघा शिलाई मारून घेतलेली आहे, दोन्ही बाजूला डबल डबल शिलाई मारून घेतलेली आहे. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे तुम्ही पण शिवा. आणि एवढं अंतर आपला पाच आहे, तर पाचवरच शिलाई थांबवायची आहे. आणि तिथून फिरून बघा आता या साईडला आपल्याला बेल्ट हा पूर्ण असा फिरवून घ्यायचा आहे. तर इथून हा बेल्ट आपण हा सोडलेला आहे ना, तो चोवीस इंच घ्यायचा आहे. चोवीस इंच घेतला की इथून पुन्हा शिलाई चालू करून घ्यायची आहे. तर आता आपण इथून पुन्हा शिलाई चालू करूया.
बेल्ट बघा आपण पूर्ण असा लावून घेतलेला आहे आणि आता बघा या साईडला असा आलेला आहे फिरवून. तर इथून पण बघा चोवीस इंच मोजून इथून तो असा जॉईन करायचा आणि अशी शिलाई मारत जायचं. सुरुवातीला बघा इथून आपण जॉईन केला आहे, तर आता इथे एंड होतो आहे. असा आतमधून फोल्ड करून हा बेल्ट इथे लावून पूर्ण याला अशी शिलाई मारून घेऊया आपण. बेल्ट बघा पूर्ण याला जॉईन करून घेतलेला आहे. बॉक्स पण इथे घाई झालेला आहे. इकडे पण बघा बेल्ट बघा या असं बॉक्सवरून येतो असा. तर आता बेल्ट बघा आपण हा असा बघा लावून झालेला आहे व्यवस्थित. आता आपण चैन लावून घेऊया. आता बघा चैन लावायची आहे आपल्याला. आम्ही ही एकोणीस इंचाची घेतलेली आहे. आपण जो सिंगल पीस घेतलेला आहे त्याची रुंदी आहे तेवीस इंच, तर दोन दोन इंच कट करून आपण एकोणीस इंचाची चैन घेतलेली आहे आणि दोन दोन इंचाचा इथे आपल्याला कपडा लावून घ्यायचा आहे चैनीच्या इथे या साईडला. चैनीला बघा समोरासमोरा रनर टाकून घेतलेले आहेत आणि आता इथे बघा मी हे दोन दोन इंचाचे दोन पीस घेतलेले आहेत. दोन्ही बाजूला दोन ठेवायचे आहेत. हे बघा चैनमध्ये ठेवायचे आहे, खालच्या बाजूला कपडा, मध्ये चैन आणि वरच्या बाजूला कपडा असं ठेवून आपल्याला शिलाई मारून घ्यायची. दोन्ही बाजूला बघा दोन दोन इंचाचा कपडा लावून घेतलेला आहे चैनीला. आता याला आपण डायरेक्ट कपड्याला जॉईन करूया. पूर्ण याला बघा चैन लावून वरून दाबशिलाई पण मारून घेतलेली आहे. हे बघा फिनिशिंग किती छान येते दाबशिलाई मारून घेतल्यामुळे. तर दाबशिलाई ही आवर्जून मारून घ्या. आणि आता असंच ही दुसरी साईड पण जॉईन करून घ्यायची. चैन बघा पूर्ण याला व्यवस्थित दोन्ही बाजूने लावून घेतलेले आहे, लावून दाबशिलाई पण मारून घेतलेली आहे दोन्ही बाजूने. आता बघा या बाजूला आपल्याला इथे बेल्ट लावून घ्यायचा आहे. तर बेल्ट बघा आता मी यातलाच घेतलेला आहे. उंचीला आता मी हा तुम्हाला दाखवला आहे, माझ्या या बॅगेच्या हिशोबाने तुम्हाला दाखवलेला आहे. तुमची जेवढी हाईट असेल त्याप्रमाणे तुम्ही हे मोजून घ्या. आता हे मी पंचेचाळीस इंच घेतलेलं आहे. हे बघा बेल्ट असा फोल्ड करून चैनीचे जो आपण कपडा जॉईन केलेला आहे ना त्याच्यावर असा ठेवून इथे आपल्याला स्क्वेअरमध्ये शिलाई मारून घ्यायची आहे. इथे बघा मी बेल्ट लावून घेतलेला आहे एका एका साईडला. आता असाच मी हा दुसऱ्या बाजूला पण लावून घ्यायचा. बेल्ट बघा दोन्ही बाजूला लावून घेतलेला आहे व्यवस्थित, त्याला छान असं डबल डबल शिलाई मारून. आणि बेल्ट लावताना काळजी घ्यायची, हे एक एक सलग करून घ्यायचं, नाही तर तो बेल्ट असा फिरला जातो. तर आता आपण बेल्ट पण लावून झालेला आहे. बॅग आता आता उलट्या बाजूला करून घेऊया आणि त्याला दोन्ही बाजूला पॉकेट जॉईन करून घेऊया. पॉकेटचं बघा सेंटर काढलेला आहे, पॉकेटचा सेंटर काढलेला आहे. हा या चायनीचा सेंटरला मध्ये हे ठेवून शिलाई आपल्याला मारून घ्यायची आहे. झालेले आहेत बॅगेचे. हे बघा किती व्यवस्थित छान असे लावून झालेले आहेत चारी बाजूला, दोन्ही बाजूचे व्यवस्थित छान असे लावून झालेले आहे. बॅग आता सरळ करते. किती सुंदर झालेले आहे मस्त. एक हा एक पॉकेट मस्त तयार झालेला आहे. एक इथे पॉकेट लावलेला आहे आपण, एक ह्याच्या बाजूला आतल्या बाजूला पॉकेट लावलेला आहे आणि हे या साईडला पॉकेट. बॅग बॅग सुंदर अशी तयार झालेली आहे. मस्त तुम्ही घरच्या घरी बॅग मस्त शिवू शकता. आतून पण बघा मस्त असा भला मोठा कपडा तयार झालेला आहे कप्पा. आणि हे इथे आपण एक आतमध्ये पॉकेट लावलेला आहे. सुंदर अशी बॅग तयार होते आहे. व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवल्याप्रमाणे तुम्ही बॅग शिवा, मस्त अशी बॅग होते तयार. बघा किती सुंदर बॅग दिसते आहे ती दाखवायला. प्रवासामध्ये तुम्ही स्वतःची बॅग तुम्ही स्वतः शिवू शकता छान अशी. तर व्हिडिओ पूर्ण बघा, कसा वाटला मला सांगा. आणि चॅनलवर जर नवीन आला असाल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. Thank you.